श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमचं जीवन सुखी बनवायचं असेल, कुटुंबाची भरभराट व्हावी असं वाटत असेल, मुलांची पतीची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर रविवारी रामनवमीच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजचा विषय खूप खास आहे. रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर एक साधी, सोपी पण प्रभावी वस्तू ठेवून आपले कुटुंब आणि जीवन कसे समृद्ध आणि सुखी होईल याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. रामनवमी हे विशेषतः भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी श्री रामचंद्रजीचा जन्म झाला, म्हणूनच रामनवमी ही संपूर्ण देशात आनंद आणि भक्ती भावाच्या रंगाच्या वातावरणात साजरी करतो. हा दिवस जीवनात एक नवीन सुरुवात करण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती साधण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास, सुख, शांती आणि समृद्धी राहते. जर तुम्ही याबद्दल अधिक जाणून घेऊ इच्छिता तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामनवमीच्या दिवशी एक विशेष वस्तू उंबरठ्यावर ठेवून आपला कुटुंबाचा विकास कसा साधता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी एक विशेष वस्तू आहे, ती म्हणजे एक तांब्याचा कलश. तुमचं कुटुंब, तुमचं घर आणि तुमचं भविष्य याचा संबंध असतो. जर तुम्ही रामनवमीच्या दिवशी सकाळी उंबरठ्यावर तांब्याचा कलश ठेवलात तर घरामध्ये सकारात्मकता आणि समृद्धीचा वास स्थिर होईल. हे एक प्राचीन आणि शक्तिशाली उपाय आहे. एका कुटुंबात आर्थिक अडचणी होत्या, त्यामुळे घरामध्ये शांती आणि प्रेम नाही, सर्वच कामे विस्कळीत होत होती. याच कुटुंबातील एका सदस्याने रामनवमीच्या दिवशी ह्या उपायाचा पालन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तांब्याचा कलश उंबरठ्यावर ठेवला आणि त्या कलशात पवित्र जल भरून त्यावर एक विशिष्ट मंत्र जपला. दिवसभराच्या पुढील काही आठवड्यात त्या कुटुंबाचा जीवनच परिवर्तन झाला.
त्यांचे घर सुख, समृद्धी आणि शांतीने भरलेले होते. व्यवसायाला चालना मिळाली आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात आनंद आला. हे सर्व रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवल्या गेलेल्या त्या तांब्याच्या कलशामुळे शक्य झालं. त्याचप्रमाणे तुमच्यातील कुटुंबाचा आनंद मिळवता येईल. तर हा उपाय कसा करायचा? रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुमचं घर स्वच्छ करून घ्यावे. तुम्ही तुमच्या देवघरात पूजा करावी आणि घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी शुद्ध पाणी, तुळशीचे पाणी आणि हळदीचा वापर करावा. उंबरठ्यावर तांब्याचा कलश ठेवण्याचा मंत्र असा आहे, ओम श्री राम जय राम जय जय राम. हे मंत्र जपून त्या कलशावर पाणी ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि कुटुंबाचा समृद्धीचा मार्ग खुला होईल. तांब्याचा कलश आणि त्यातील पाणी यांचे शास्त्रातील विशिष्ट महत्त्व आहे. तांबा हा एक धातू आहे, त्याचा संबंध समृद्धी, आरोग्य आणि शांतीशी आहे. त्याचा उंबरठ्यावर ठेवण्याचा प्रभाव घरामध्ये लक्ष्मीचा वास आणतो आणि नकारात्मक ऊर्जांना दूर करतो. मी एकदा एका कुटुंबाशी भेटलो ज्यांनी हा उपायाचा पालन केला होता. सुरुवातीला त्यांना तसा विश्वास नव्हता, पण त्यांना त्यांच्या जीवनातील बदल दिसायला लागले. व्यवसाय अधिक चांगला चालू लागला, घरात सुखाची वारे सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं की त्यांना रामनवमीच्या दिवशी केलेल्या या उपायाने किती सकारात्मक परिणाम दाखवले. त्यांनी देखील लक्ष वेधून घेतले की त्यांच्या घरात सणानंतर ह्या उपायाचा पालन केल्यानंतर अधिक समृद्धी आली आणि घरात एक नवा उत्साह निर्माण झाला. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर या उपायांचा पालन केला तर तुमचं कुटुंब आणि घर एक नवा मार्ग शोधू शकेल. तुम्ही या उपायांचा पालन करून तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणू शकता. जर तुम्ही याला प्रामाणिकपणे अंमलात आणलं तर तुम्हाला देखील तुमच्या कुटुंबात मोठे परिवर्तन दिसेल. तुम्ही हे उपाय पुढच्या रामनवमीला लागू करा आणि तुमच्या घराला सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवा. रामनवमीची महिमा. रामनवमीचा दिवस हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी श्रीरामाचा जन्म होऊन संसारात धर्म, सत्य आणि न्याय स्थापन झाले. रामनवमीला केलेली पूजा आणि उपाय अत्यंत फलदायी ठरते. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात.
आपण रामनवमीच्या दिवशी एक खास उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात सुख समृद्धी येईल. उंबरठ्याची महिमा. भारतीय परंपरेत घराच्या उंबरठ्याला खूप महत्त्व आहे. उंबरठा म्हणजे घरात प्रवेश करण्याचा मार्ग. तो एक दृष्टीने वळण असतो, जिथे घराच्या अंतर्गत वातावरणाचे स्वागत केले जाते. घराच्या उंबरठ्यावर असलेली ऊर्जा आणि सकारात्मकतेचा प्रभाव संपूर्ण घरावर पडतो. यासाठी रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवल्याने तुमच्या घरात लक्ष्मी सदैव वास करेल. उंबरठ्यावर ठेवण्याची वस्तू. रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवण्याची एक विशेष वस्तू तांब्याचा कलश. तांब्याचा कलश हा समृद्धी, शुभता आणि आरोग्याचं प्रतीक मानला जातो. या कळशाला पाणी, हळद आणि गोमूत्र यासारखी पवित्र वस्तू भरणे आवश्यक आहे. उंबरठ्यावर ठेवण्याची प्रक्रिया. तांब्याचा कलश घ्या. कळशात शुद्ध पाणी, पिण्याचं पाणी भरा. त्यात एक चमचाभर हळद घाला. गोमूत्र असल्यास त्यात थोडं गोमूत्र घाला. या मिश्रणाला कलशामध्ये ठेवा आणि उंबरठ्यावर उभं ठेवा. पाणी उंबरठ्यावर शिंपडून स्वच्छ कपड्याने उंबरठा पुसून घ्या. हे का करायचं तर याचं महत्त्व, तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा भरली जाते. तसेच हळदीच्या प्रभावाने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि तांब्याच्या कलशामुळे घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मी आणि समृद्धीचे स्वागत होते. या उपायामुळे घराच्या वातावरणात प्रेम आणि शांती वाढते. रामनवमीच्या दिवशी घरात वातावरण शुद्ध करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.